नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. अजित दादांमुळे भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी होण्याची शक्यता आहे. नेमकं काय आहे बातमी, सविस्तरपणे जाणून घेऊया. एकनाथ शिंदेना सोबत घेऊन भाजपने राज्यात सरकार बनवलं. त्यावेळेस भाजपचे नेते आणि भाजप समर्थक खुश झाले होते. पण एक वर्षानंतर अजितदादांना भाजपच्या काही नेत्यांनी सोबत घेतलं. देवेंद्र फडणवीस तसेच भाजपच्या इतर नेत्यांच्या या निर्णयामुळे भाजपचे कट्टर समर्थक नाराज झाले होते. पण तरी सुद्धा ते शांत बसले. पण लोकसभेला अजितदादांचा काहीच फायदा झाला नाही, उलट नुकसानच आपल्याला झालेलं दिसतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आता भाजपमधून नाराजीचे सूर उमटत आहे. एकतर अजितदादांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं, त्यांना काही वाटा सुद्धा मिळाला. ज्यांच्या विरोधात आपण भांडलो त्यांना सोबत घेण्याचं काय कारण होतं, असे प्रश्न उपस्थित झाले. पण आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपावरून हा वाद अजूनच वाढलेला आहे. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि कट्टर समर्थक नाराज आहेत. आम्ही पाच वर्ष मतदारसंघात काम केलं, पण जर ऐन वेळेस हे मतदारसंघ अजितदादांना मिळणार असतील तर मग आमचा नेमका काय फायदा झाला, असे सवाल आता उपस्थित करण्यात येत आहे. आणि याचं ताजं उदाहरण समोर आलेलं आहे माजलगावमधून. बीडमधील माजलगावमधून अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके आमदार आहेत आणि त्यामुळेच आता भाजपचे स्थानिक कार्यकर्ते आणि नेते नाराज आहेत. परत एकदा जर हा मतदारसंघ अजितदादांना मिळणार असेल तर आम्ही बंडखोरी करू शकतो, असं त्यांनी सुनावलं आहे. आता आम्हाला आश्वासन नको, आम्हाला उमेदवारी हवी, असं या कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. या कार्यकर्त्यांचे नेते आहेत भाजपचे नेते मोहन जगताप आणि मोहन जगतापांना आता आमदार करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. जर परत एकदा भाजपच्या नेत्यांनी आमच्यावरती अन्याय केला तर आम्ही वेगळा विचार करू, असं त्यांनी थेट सुनावलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांच्या नेत्यांमुळे आणि अजित पवारांमुळे भाजपमध्ये बंडखोरी होत आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं या प्रकरणात, तुमचं काय मत आहे, कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.